स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल्समध्ये. आज आपण चर्चा करणार आहोत मुंबई उच्च न्यायालयाच्या शिपाई हमाल पदाचा निकाल कधी लागेल या विषयावर. ह्या पदासाठी चाचणी दिल्याच्या नंतर निकालाची वाट पाहणे हे प्रत्येक उमेदवारासाठी एक महत्त्वपूर्ण आणि उत्सुकतेचा विषय असतो. चला तर मग याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. मित्रांनो, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच टेलिग्राम या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तात्काळ अपडेट तुम्हाला तसेच PDF त्या चॅनलवर मिळत राहते. तर मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाने शिपाई हमाल पदासाठी घेतलेल्या चाचणीच्या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर निकाल लागणे ही महत्त्वाची घटना आहे. उमेदवारांनी लिखित परीक्षा दिल्याच्या नंतर निकाल कधी लागेल याची माहिती जाणून घेणे खूप आवश्यक आहे. आता आपण पाहूया की निकाल प्रक्रिया कशी पार पाडली जाते. उत्तरपत्रिकेचे मूल्यमापन. सर्वात पहिली पायरी म्हणजेच उमेदवारांनी दिलेल्या उत्तरपत्रिकांचे मूल्यमापन करणे. हे काम अतिशय काळजीपूर्वक आणि तंत्रशुद्ध पद्धतीने केले जाते. उत्तरपत्रिकेचे मूल्यमापन केल्याच्या नंतर त्या ठिकाणी मित्रांनो स्कोर लिस्ट लावली जाते आणि स्कोर लिस्ट ही तुमच्या गुणानुसार असते, किती विद्यार्थ्याला किती गुण मिळालेले आहेत त्यानुसार स्कोर लिस्ट त्या ठिकाणी प्रसिद्ध केली जाते. स्कोर लिस्ट प्रसिद्ध केल्याच्या नंतर पुढची पायरी असते चपळता चाचणी. तर सर्वात अगोदर जी काही लेखी परीक्षा झालेली आहे त्याचा निकाल लागणे महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाने शिपाई हमाल पदाचा निकाल कधी लागेल याबद्दल निश्चित तारीख घोषित केलेली नसली तरी साधारणतः निकाल जाहीर होण्याची प्रक्रिया ही काही आठवड्यात पूर्ण होऊ शकते. का? कारण की सध्या ही जी काही परीक्षा घेणार आहे ते सर्व ऑनरेबल व्यक्ती परीक्षा घेत असतात आणि सध्या उन्हाळी सुट्ट्या एक महिन्याच्या त्यांना लागलेल्या असल्यामुळे ही परीक्षा एवढ्या फास्ट किंवा लवकर होऊ शकत नाही. तर मिनिमम ही जी चपळता चाचणी परीक्षा आहे आणि लेखी परीक्षेचा निकाल आहे त्याची तारीख ही 15 जूनच्या नंतरच आपल्याला माहिती कळेल परफेक्ट चपळता चाचणी कधी होईल. तसेच निकालाबद्दल माहिती आणि अपडेटसुद्धा आपल्याला 15 जूनच्या नंतरच मिळेल. याची घोषणा, अधिकृत घोषणा मुंबई उच्च न्यायालयाच्या वेबसाईटवर करण्यात येते. तर निकाल पाहण्यासाठी उमेदवारांनी पुढच्या पायऱ्या अनुसार त्यामध्ये नंबर 1 आहे मुंबई उच्च न्यायालयाची अधिकृत वेबसाईट. ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस त्या वेबसाईटवर आपल्याला त्या ठिकाणी निकाल भेटेल. तसेच विभागात शिपाई हमाल पदाचा निकाल जाहीर झाल्यास त्याचे लिंक आपोआप उपलब्ध होईल. निकाल पाहण्यासाठी आपला रोल नंबर किंवा रजिस्ट्रेशन नंबर तयार ठेवा. निकाल डाउनलोड करा आणि आवश्यक असल्यास प्रिंट घ्या. निकाल लागल्यानंतर उमेदवारांनी पुढील प्रक्रिया कशी आहे याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये पहा, निकाल लागल्यानंतर उमेदवारांनी पुढील प्रक्रियेबद्दल माहिती घेणं बंधनकारक आहे. नंबर 1 आहे दस्तऐवज पडताळणी. तुमचे काही दस्तऐवज आहे ते पडताळणी केली जाते, कारण पुढची प्रोसेस इंटरव्ह्यूची असते आणि इंटरव्ह्यूच्या अगोदरच तुमचे सर्व डॉक्युमेंट्स हे काय केले जातात, त्या ठिकाणी तपासणी केली जातात. कुणाचे निवड झालेल्या उमेदवारांना दस्तावेज पडताळणीसाठी बोलवले जाईल. निवड झालेल्या उमेदवारांनी आपल्या मूळ कागदपत्रांची तयारी करून ठेवावी. निवड झालेल्या उमेदवारांनी जेवढे काही डॉक्युमेंट्स आहेत ते सर्व डॉक्युमेंट्स अगोदरच आपल्याजवळ सोबत ठेवावे. ज्या विद्यार्थ्यांना जास्त चांगले मार्क आहेत आणि त्यांना कळते की आपलं सिलेक्शन होऊ शकते, अशा विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट्स सोबत आतापासूनच कलेक्शन करणे सुरू ठेवावे. तर मित्रांनो, ही होती मुंबई उच्च न्यायालयाच्या शिपाई हमाल पदाच्या निकालाबद्दलची माहिती. आशा आहे की तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि आपल्या मित्रासोबत शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.